नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती व लाईव्ह कांदा निलाव संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजीचे पाहणार आहे कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती व लाईव्ह कांदा निलाव जाणून घेणार आहे सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला मित्रांनो, पाहूया आज अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आज जर अहमदनगर जिल्ह्यात पाहिलं तर मित्रांनो, एक नंबर माल हा एकवीसशे ते सव्वीसशेपर्यंत विकला गेला, तर दोन नंबर माल हा पंधराशे ते एकवीसशेपर्यंत विकला गेला, तर तीन नंबर माल हा सातशे ते पंधराशे रुपयांपर्यंत विकला गेला आपल्याला पाहायला मिळाला, तर व चार नंबर का माल हा तीनशे ते सातशे रुपयांपर्यंत विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. आज बाजारात जर पाहिले मित्रांनो, तर एकूण गुणी आवकी साठ हजार आठशे पंच्याण्णव गुणीची आवकी म्हणजेच तेहतीस हजार चारशे त्र्याण्णव क्विंटलची आवकी बाजारात असून आज कमीत कमी दर जर पाहिला मित्रांनो तर तीनशे रुपये, तर सरासरी रेंज हा एकोणीसशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये पर्यंत विकलेला आपल्याला गेलेला पाहायला मिळाला.
सव्वा तेवीसशे, सव्वा तेवीसशे, सव्वा तेवीसशे, सव्वा तेवीसशे. नाही दोन ठेवले रे. हा हा साडे तेवीसशे, साडे तेवीसशे, साडे तेवीसशे. एकोणीसशे, दोन हजार, एकवीसशे, एकवीसशे, सव्वा एकवीसशे, साडे एकवीसशे, साडे एकवीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे, बावीसशे, बावीसशे रुपये. साडे सोळाशे, सतराशे, सव्वा सतरा, साडे हजार, दोन हजार, अकराशे, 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 बाराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, साडे सोळाशे, सतराशे, अठराशे, अठराशे, सव्वा अठराशे, साडे अठराशे, साडे अठरा, पंच्याहत्तर, एकोणीस, दोन हजार, दोन हजार, दोन हजार.